खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ तसेच खर्डीकर क्लासेसच्या संयुक्त विद्यमाने कल्याणमधील राणी लक्ष्मीबाई उद्यान ज्येष्ठ नागरिक मंडळ येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ नागरिकांना वाढत्या वयानुसार जाणवणाऱ्या दुखण्यावर रामबाण इलाज करता यावा या उद्देशाने हे शिबिर राबवलं असल्याचं खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सांगितलंय. आयोजित शिबिरात डॉक्टर माधुरी कुलकर्णी यांनी उपस्थित नागरिकांवर नैसर्गिकरित्या उपचार केले. सतत जाणवणारी पोटदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी अशा शारीरिक दुखण्यांवर ॲक्युप्रेशर व ॲक्युपंक्चर पद्धतीने उपचार करण्यात आले. आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा खर्डीकर हिने देखील काही उपस्थित रुग्णांवर या थेरपीने यशस्वीपणे उपचार केले. डबल वुमन बॅडमिंटनमध्ये करिश्मा वर्ल्ड रँकिंगमध्ये 162 क्रमांकावर असून ही खरं तर गौरवाची बाब आहे. मात्र हातात केवळ बॅडमिंटन रॅकेट न घेता तिने आपले एक नव्हे अनेक हात घडवले आहेत. करिश्मा ही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट देखील असून योगासनांमध्ये देखील तिने संपूर्ण कसब दाखवला आहे. त्याचबरोबर आता नैसर्गिकरित्या रुग्णांवर उपचार करून इतरांच्या दुखण्यावर मात करण्यासाठीही ती हातभार लावत आहे. इंटरनॅशनल बॅडमिंटन प्लेअर ही माझी ओळख आहे, परंतु नवनवीन गोष्टी शिकण्याची मला आवड आहे आणि नुसती आवडच नसून ती गोष्ट तितकीच परफेक्ट कशी करता येईल हाच उद्देश मी डोक्यात ठेवते, अशा भावना यावेळी करिश्मा खर्डीकरनं व्यक्त केल्या. आयोजित शिबिराचा शेकडो रुग्णांनी लाभ घेत डॉक्टरांच्या टीमसह संपूर्ण खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचा आभार व्यक्त केला. यावेळी मानसोपचार तज्ज्ञ विकास नाईक, डॉक्टर योगेश जोशी, ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सुरेश टाकळकर, सुशील सामंत, मनोज पाटील, मधुमती खरे, विजया शिंदे, बापू महाजन कोठावदे, धनंजय ताल्ला यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक हे आपल्या समाजाचा आरसा आहेत, परंतु वाढत्या वयानुसार त्यांच्या शरीराचे दुखणेही वाढू लागते. विविध ट्रीटमेंटवर होणारा खर्च काहींना परवडणारा नसतो. आपल्या भारत देशात नैसर्गिकरित्या उपचार करण्याची एक पद्धत आहे. त्याच पद्धतीने आज या नागरिकांवर उपचार करण्यात आलेत. खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आजवर केवळ शिक्षण क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही पूर्णपणे योगदान देण्यात आलेलं आहे आणि पुढेही आमचं कार्य असंच सुरू राहील, असं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले.